तिकडे सोमवारी होणाऱ्या ठाकरेंच्या शिवसेना निर्धार मेळाव्यात Aaditya Thackeray bogus voting bomb फोडणार आहेत. दिल्लीत राहुल गांधी यांनी ज्या प्रकारे सादरीकरण केलं अगदी तशाच प्रकारे मुंबईतील मतदार यादीतील घोळाचं सादरीकरण Aaditya Thackeray करणार आहेत. मुंबईच्या मतदार यादीतील घोटाळा सादरीकरणाच्या माध्यमातून Aaditya Thackeray उघड करणार असल्याची माहिती आहे. तिकडे संघाच्या कार्यालयावर वंचितचा आक्रोश मोर्चा निघणार आहे. या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारली आहे. पोलिसांची वंचितच्या अनेक पदाधिकाऱ्यांना नोटीस मिळाली आहे. नोटीस नंतर सुद्धा पदाधिकारी हे मोर्चा काढण्यावर मात्र ठाम आहेत. वंचितचा आक्रोश मोर्चा निघणार आहे, मात्र या मोर्चाला पोलिसांनी आता परवानगी नाकारली आहे. वंचितच्या अनेक पदाधिकाऱ्यांना नोटीस पाठवण्यात आली आहे. दरम्यान संघाच्या कार्यालय परिसरात जाणारे सर्व रस्ते आता पोलिसांकडून बंद करण्यात आले आहेत. संघाच्या कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यांवर 3 टप्प्यांमध्ये बॅरिकेड्स लावण्यात आले आहेत. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
छत्रपती संभाजीनगर शहरात आज वंचित बहुजन आघाडीकडून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयावर भव्य मोर्चा काढला जाणार आहे. मात्र त्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांकडून खबरदारी घेतली जात आहे आणि संघाच्या कार्यालयाकडे जाणारे सर्व रस्ते बंद करण्यात आले. आपण बघतोय हे मी सध्या बाबा पेट्रोल पंप परिसरात आहे आणि या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच संघाच्या कार्यालयाकडे जाणारे सगळे रस्ते बंद करण्यात आलेले आहे. या संघाच्या कार्यालयाकडे जाणारे चारही बाजूने जी सगळी रस्ते होते ती बंद करण्यात आली आणि त्यामुळे आता लोकांना या ठिकाणी वाहतूक दुसऱ्या मार्गाने वळवण्यात आलेली आहे. या ठिकाणी लोक पोहोचतात, मात्र पोलीस त्यांना दुसऱ्या मार्गाने जाण्याचं सांगतायत. पोलिसांचा देखील मोठा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि कुठेतरी हा आंदोलन मोर्चेकरी या ठिकाणी पोहोचू नये किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी खबरदारी घेतली जाते आणि त्यामुळे संघाच्या कार्यालयाकडे येणारे ही सगळी रस्ते आता बंद करण्यात आलेले आहे. पोलिसांचा देखील या कार्यालयाबाहेर मोठा बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतो. बंदूकधारी पोलीस या ठिकाणी तैनात करण्यात आले आहे. वरिष्ठ अधिकारी देखील या ठिकाणी येऊन या सगळ्या रस्त्याची आणि या सगळ्या बंदोबस्ताची पाहणी करताना आणि माहिती घेताना पाहायला मिळतात. त्यामुळे एकंदरीत आज जो मोर्चा काढला जातो या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर कोणतेही कायदा सुव्यवस्थेचा परिणाम होणार नाही हे आपल्याला खबरदारी घेतली आहे. तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतो. फक्त रस्ता बंद केलेला नाहीये, तर या ठिकाणी येण्या जाण्यासाठी जे रस्ते आहेत त्यावर 3 ते 4 लेयर लावण्यात आलेला आहे. हा पहिला टप्पा आहे जो या ठिकाणी संघाच्या कार्यालयाला येतो आणि पुढे दुसरा एक टप्पा आहे तो देखील पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. त्यामुळे आज जी वंचित बहुजन आघाडीकडून भूमिका घेण्यात आलेली आहे आणि या मोर्चात प्रकाश आंबेडकर यांचे पुत्र सुजात आंबेडकर हे देखील सहभागी होणार आहे आणि मोठ्या प्रमाणात गर्दी होऊ शकते. ही सगळी पार्श्वभूमी लक्षात घेता पोलिसांकडून खबरदारी घेतली जाते आणि कोणत्याही परिस्थितीत मोर्चेकरी संघाच्या कार्यालयावर येऊ नये याची खबरदारी घेताना पोलीस पाहायला मिळतात आणि त्यामुळे संघाच्या परिसरात असलेले किंवा संघाकडे जाणारे सगळे रस्ते आता बंद करण्यात आलेले आहेत. Mohsin Shaikh, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.